हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर काल थोडासा नेटवर्क इश्यू आल्यामुळं व्हिडिओ अपलोड झाला नाही आणि त्यामुळे मग कालचा व्हिडिओ आला नाही. बऱ्याच मैत्रिणींनी वाट पाहिली, त्यामुळे मग व्हिडिओ वेळेवर अपलोड होत नाही आणि त्यामुळे मग तुमच्यापर्यंत येत नाही. तर थंबनेलवरनं समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय स्पेशल आहे. तर आज डेली रुटीन वगैरे असं काही नाहीये.
हो, आणि तुम्ही वाटही पाहत असाल की काल पोस्ट टाकली होती, त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की उद्याचा व्हिडिओ काहीतरी तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. तर ते सरप्राईज काय आहे तर ते ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर लेट न करता आपण पाहूयात की ते सरप्राईज काय आहे. तर आपण एक सगळे मिळून एक मोहीम राबवणार आहेत, जे की त्या मोहिमेचं नाव आहे चला एकमेकांना काहीतरी शिकूयात. तर त्या मोहिमेचे टॉपिक असे असणार आहेत. एक आहे वजन कमी करण्यासाठी, दुसरा आहे आपण क्विज कॉम्पिटिशन ठेवणार आहोत, आणि तिसरा आहे की आजारांमार्फत किंवा वेगवेगळ्या टिप्स मार्फत तुम्हाला जे माहिती ते आम्हाला कमेंट्सद्वारे तुम्ही सांगायचं आणि आम्हाला जे माहिती आहे ते आम्ही व्हिडिओद्वारे जे तुमच्या कमेंट्स आहेत ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. तर आता पहिला हे होते आपले तीन टॉपिक. तर पहिल्या टॉपिक विषयी जो टॉपिक होता वजन कमी करण्यासाठी, तर त्याच्याविषयी सिरीज कशी चालू करणार आहे त्याच्याविषयी तुम्हाला ताई सगळं सांगेल. तर ताई सांग कसं आहे, काय करणार आपण.
तर आपण बऱ्याच ताईंच्या रेग्युलर कमेंट्स येत होत्या की ताई वेट लॉससाठी काहीतरी सांगा किंवा मग सिझेरियन झाल्याच्या नंतर पोट जास्त हे झालेलं आहे, वाढलेलं आहे, त्यासाठी काहीतरी टॉपिक सांगा. तर हे बघा, जास्त तर काही मला माहिती नाही, पण मला जे अनुभव आलेले आहेत, मी ज्यांनी माझं 10 किलो वजन कमी केलं ते मी नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करू शकते. कारण बऱ्याच गोष्टी काय आहे, मला बऱ्याच गोष्टींचा अनुभव आलेला आहे. गेल्या 6 महिने गेलं म्हणजे मी वजन कमी केलेले झालं 3 ते 4 वर्ष झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडंसं आता पुट ऑन झालेलं आहे. तर तुमच्याबरोबर माझं सुद्धा कमी होईल आणि आमच्याबरोबर तुमचं सुद्धा कमी होईल.
म्हणूनच आम्ही मोहिमेचं नाव ठेवलंय की चला एकमेकांना काहीतरी शिकूयात.
तर सगळे मिळून जर आपण एकमेकांना मोटिवेट केलं तर नक्कीच वजन कमी होऊ शकतं. तर काय आहे वजनाचं काय आहे की काय म्हणजे आपल्या लेडीजचं शक्यतो वजन थोडंसं जास्त वाढलं तर आपल्याला मधला एक कॉन्फिडन्स कमी होतो, ते एक महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला जे कपडे आवडतात, वेस्टर्न म्हणा किंवा काहीही म्हणा, कुठल्याही कपड्यामध्ये आपल्याला म्हणजे आपलं एक लुक व्यवस्थित दिसून येत नाही. तर हे फक्त लेडीजच्या बाबतीत नाही, आपले जे दादा आहेत तर त्यांच्या बाबतीत सुद्धा होतं, जेंट्सच्या बाबतीत सुद्धा होतं. आपल्याला जे आवडणारे कपडे आहेत ते आपण घालू शकत नाही, ते एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा म्हणजे जसं की मी अगोदर सांगितलं, आपला सेल्फ कॉन्फिडन्स वजन जास्त असल्याच्या नंतर कमी होतो. आणि तिसरा एक वेगळ्या वेगळ्या आजाराला आपण आमंत्रण करतो स्वतःहून. तर आमच्याबरोबर तुमचं आणि तुमच्याबरोबर आमचं असं एकमेकांना पाहून एकमेकांना मोटिवेशन, एकमेकांना पाहून मोटिवेट होऊन आपण वजन कमी करू शकतो. आणि आपण करणार आहोत 1 महिन्याची सिरीज. तर 1 महिन्यात जेवढ्या ताई आणि दादांना गरज आहे वजन कमी करण्याची तर नक्कीच आमच्याबरोबर जुडू शकता. आम्ही जे फुल डे रुटीन फॉलो करू तेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी फॉलो करायचं आहे. तर त्यामध्ये बरेच जेवढ्या टिप्स आहेत आम्हाला माहिती, मला माहिती स्पेशल, आणि मला त्याचा अनुभव पण आलेला आहे, त्यामुळे तुमच्याशी डेली शेअर केले जातील आपल्या डेली ब्लॉगमध्ये.
हो, म्हणजे वजन कमी करण्यासाठी जे जे रेसिपीज आहे, म्हणजे जे काय खायचं काय नाही खायचं, काय पाळायचं, कोणता व्यायाम करायचा किंवा किती मिनिटं एक्सरसाइज करायची, ते हे सगळं डिटेल व्हिडिओ मार्फत तुम्हाला म्हणजे व्हिडिओ मार्फत सांगितलं जाईल.
सांगितलं जाईल,
आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सेम तेच न काही करता म्हणजे चिटिंग न करता तेच फॉलो करायचं.
चिटिंग न करता,
तर तिथे कुठेतरी जाऊन तुमचं आणि आमचं हे प्लॅनिंग सक्सेस होणार आहे.
कारण बऱ्याच ताईंना गरज आहे वजन कमी करण्याची. तर बऱ्याच अशा काही टिप्स आहेत छोटे छोटे. असं नाही की आपण डायटिंग करूनच वजन कमी करू शकतो, असं नाही, सगळं खाऊन कमी करू शकतो. थोडीशी खाण्याची पद्धत आहे, थोडंसं कंट्रोल, खाण्यावरती कंट्रोल किंवा नियंत्रण करून वजन आपण कमी करू शकतो. तर ज्याला कुणाला ह्या मोहिमेमध्ये किंवा ह्या आपलं जे आहे 1 महिन्याची सिरीज त्यांना यामध्ये ॲड व्हायचे तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा की हो ताई आम्हाला म्हणजे करायचं आहे वजन कमी. आपण पाहूयात की किती मैत्रिणी आपल्याबरोबर जुळतायत. नक्कीच बऱ्याच
हो, की किती दादा आपल्या व्हिडिओ थ्रू किंवा व्हिडिओला जुडतात, तर ते कमेंटद्वारे आम्हाला समजेलच. तर आम्ही तर सुरुवात करतोय मस्तपैकी जोरात, तर आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा करा.
म्हणजे व्यक्ती असतो त्याच्याकडे आपण पाहिल्यानंतर आपण मोटिवेट होऊन
जसं की तुमच्या कमेंट्स येतात रोज की ताई तुम्ही एवढ्या एनर्जेटिक कशा असता, तर तुमच्याकडे पाहून आम्हाला सुद्धा एनर्जी येते किंवा काम करण्याला उत्साह येतो.
म्हणजे थोडक्यात मोटिवेशन एकमेकांकडून घेऊन आपण करू शकतो, काहीही करू शकतो. तर ज्यांना गरज आहे ते नक्कीच ह्या मोहिमेत जोडू शकतात. आणि ज्या ताईंनी किंवा दादांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या आता हे रेग्युलर वजन कमी करा आणि अजून भरपूर पुढे काही सरप्राईज आहे त्या आमच्या डेली रुटीनमध्ये टिप्स, वजन कमी करणं आणि भरपूर असं काही शिकायला मिळेल. तर दुसरा टॉपिक काय आहे ती स्वाती सांगत.
तर दुसरा टॉपिक आहे आपला क्विज कॉम्पिटिशन. तर हे कसं असणार आहे की रोज आमचे जे डेली व्हिडिओ बघतात ताई आणि दादा, तर की हो
ताई, दादा, काकू, काका, बरेचसे म्हणजे वयस्कर काकू पण आहेत आपल्या की जे आपल्या व्हिडिओ पाहतात, तर त्यांना सुद्धा भरपूर काही असं ते सांगतात आम्हाला व्हिडिओ थ्रू की बाळा असं कर तसं कर, त्यांच्या थ्रू सुद्धा आम्हाला भरपूर काही शिकायला मिळतंय हो.
छोटी मुलं सुद्धा आहेत, हो, आणि खूप भारी वाटतं आम्हाला नाही का, असं काहीतरी नवीन शिकायला भेटलं तर बघा, म्हणजे असं युट्यूब थ्रू आपल्याला काहीतरी शिकायला भेटतंय आणि आमच्याकडून पण तुम्हाला काही शिकायला भेटतं. तर तुम्ही पण ती कमेंट्सद्वारे आम्हाला सांगताय की ताई तुमच्याकडनं तुमच्या प्रत्येक व्हिडिओ मार्फत आम्हाला काही ना काही शिकायला भेटतंय, तर खूप भारी असतात तुमचे व्हिडिओ, हे ऐकून आम्हाला म्हणजे खूप बरं वाटतं.
तर त्याच्यामुळेच आम्ही ठरवलंय की तुम्ही ज्या कमेंट्स करता त्या जशा फक्त आमच्या बरोबर पोहोचताय त्या कमेंट्स तुम्ही केलेल्या ना बाकीच्या लोकांना सुद्धा कळाव्यात की तुम्ही ज्या आम्हाला नॉलेज देताय ना तर तेच नॉलेज आम्ही बाकीच्या ज्या ताई आहेत आपल्याला त्यांना माहिती नाही ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. तर ते काय असेल ते स्वाती सांगते पुढं.
तर आम्ही काय करणार आहे ना, तर डेलीच्या व्हिडिओमध्ये आपला एक क्वेश्चन दिला जाईल की तो नॉलेजेबल असणार आहे, म्हणजे घरगुती असो किंवा मग बाहेरील नॉलेज असो, काही एनिवन कोणताही क्वेश्चन असणार आहे, त्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा आहे. तर एक महिन्यामध्ये 1 तारखेपासून ही सिरीज आपण सुरू करणार आहे ही क्विज कॉम्पिटिशनची. तर महिन्याच्या एंडिंगला एक महिन्यामध्ये जास्तीत जास्त ज्या ताई किंवा जे दादा क्वेश्चनचे आन्सर बरोबर देतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करतील तर ते ठरणार आहेत विनर.
तर मग याचं विनर कसं ठरणार तुम्हाला प्रश्न पडला असेल तर विनर असं ठरणार की एक ॲप आहे आणि ॲपच त्या ताई किंवा दादांचं नाव सिलेक्ट करणार. तर ते कसं, ज्या ताई आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करतील ते, आणि ज्यांनी काय आहे की जे क्वेश्चन विचारू त्याचं डेली म्हणजे ज्या ताई रेग्युलर व्हिडिओला लाईक शेअर आणि आन्सर देतील आणि ते आन्सर बरोबर असायला हवं, ते उत्तर बरोबर असायला हवं, तर ते ॲपच सिलेक्ट करणार ज्या ताई किंवा दादांचं नाव, आणि सिलेक्ट केल्याचे ते तुमच्या समोर सगळं लाईव्ह होणार मंथ एंडला.
हो.
विनर राहील ते ॲप बरोबर सांगतं की कोण विनर आहे ते काय, तर ॲप बरोबर नाव सिलेक्ट कर किंवा दादा मंथली विनर ठरणार आहे. आणि मग त्यांचं आम्ही दुसऱ्या दिवशी नाव घेऊ, म्हणजे त्याच दिवशी त्यांना ते समजेल की कोण विनर आहे, कारण हे सगळं व्हिडिओ तर तुम्हाला लाईव्ह दिसणार आहे. तर मग जे पण विनर राहील त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचा ॲड्रेस घेतला जाईल आणि त्यांना आमच्यातर्फे एक सुंदर असं गिफ्ट मिळाले जाईल एक.
तर तुम्ही म्हणता की गिफ्ट आमच्यापर्यंत कसं पोहोचलं जाईल, तर जे कोणी विनर ठरेल त्याचं तर आम्ही आदल्या दिवशी नाव तर जाहीर करणारच आहोत. तर त्या ताईंनी किंवा दादांनी आपला ऍड्रेस कमेंट बॉक्समध्ये द्यावा, तर त्या ऍड्रेसवर आम्ही ते गिफ्ट कुरिअर करू.
तर कोण कोण इंटरेस्टेड आहे आणि कोण कोण ह्या क्विजमध्ये सहभागी होणार, कुणाकुणाला उत्साह आहे नक्कीच सांगा. खूप नॉलेजेबल याच्यामध्ये, म्हणजे सगळ्यांनाच नॉलेज येईल, तुम्हाला सुद्धा आणि आम्हाला सुद्धा.
तर या क्विज कॉम्पिटिशनचा फायदा आपल्याला असा होणार आहे की जे नॉलेजेबल रोजच्या रोज जे क्वेश्चन विचारले जाते त्याचा आन्सर आम्हाला पण माहित होणार आणि आमच्या बरोबर तुम्हाला सगळ्यांनाच माहित होणार. तर याच्यामधनं काय होतं की ते म्हणतात ना, ज्ञान दिल्यानं वाढतं, तर तसंच काहीतरी ही मोहीम आपण त्याच्याच पद्धतीने राबवणार आहे.
आणि हे सगळं डेली रुटीनमध्येच टाकले जाणार आहे. मध्ये मध्ये जे पण क्वेश्चन असणार आहे तो डेली रुटीन जे व्हिडिओ जे असणार आहे तर त्याच्यामध्येच टाकला जाईल. आणि वेट लॉसचं जसं की सांगितलं ते तुम्हाला फुल डे आम्ही काय काय करतो, म्हणजे सकाळी ब्रेकफास्टमध्ये काय खातो किंवा दुपारी काय खातो, संध्याकाळी काय खातो आणि मध्ये आधी काय करतो ते सगळं तुम्हाला नॉलेज दिलं जाईल वेट लॉसचं सुद्धा, आणि हे जे क्विज कॉम्पिटिशन आहे ते सुद्धा.
आणि तिसरा टॉपिक आपला असा आहे जे की मी म्हटलं आजारांवर किंवा टिप्स, घरगुती टिप्स असो किंवा क्लिनिंग टिप्स, म्हणजे काय कोणतेही टिप्स असो, तर रोज एक टॉपिक दिला जाईल की ज्याच्यामध्ये काही पण असू द्या, एनी वन म्हणजे टॉपिकचं नाव दिलं जाईल आणि त्या टॉपिक बद्दल हां
सपोज आता पोटदुखी, तर पोटदुखीमध्ये तुम्हाला घरगुती रामबाण इलाज काय, आणि हो असं नाही की काही कुठून पाहून, तुम्हाला ज्याचा अनुभव आलेला आहे तेच सांगायचं. म्हणजे जसं की एक ताईंची बऱ्याच वेळा कमेंट येत होती की माझ्या मानेची आणि कमरेची नस दबलेली आहे, तर ऑपरेशन न करता यावरती काही इलाज आहे का?
कमरेची.
त्यांनी 2-3 वेळा कमेंट केली की मला खूप त्रास होतोय. तर मग ते पाहून आम्हाला खरंच खूप वाईट वाटलं आणि याच्या बाबतीत आम्हाला काहीच नॉलेज नाही, आम्हाला काहीच माहिती नाही याच्या बाबतीत, तर उगाचच काही सांगण्यात काही अर्थ नाही. तर आम्हाला काय वाटतं की तुम्हाला जर याच्या बाबतीत काही माहिती असलं आणि तुम्ही आमच्या थ्रू जर पोहोचवलं तर तेच आम्ही लोकांथ्रू पोहोचू. म्हणजे ज्यांना माहिती नाही बऱ्याचशा आपल्या मैत्रिणींना त्यांच्या थ्रू ते गेलं तर म्हणजे तुम्हाला त्याचं काहीतरी पुण्य मिळालं आणि आम्हाला सुद्धा. तर त्यावरनं आमच्या डोक्यात आलं की त्या ताईंची दोनदा तीनदा कमेंट्स आली, आपल्याला तर याच्या बाबतीत काही माहिती नाही, तर आपण आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला विचारू.
हो.
जसं की तुम्ही पण आमची एक फॅमिली झालेली आहे, तर सगळे मिळून थोडंसं काही केलं ना की ज्यांना काही माहिती नाही त्यांना सुद्धा भरपूर नॉलेज येऊ शकतं.
हाच आमचा याच्या मागचा मोटो आहे. तर त्यामुळेच आम्ही ही मोहीम राबवलेली आहे. तर डेलीच्या आपल्या व्हिडिओमध्ये थोडंसं काही आता हे हटके असं बी काही टाकलं जाणार आहे की जेणेकरून तुम्हाला सुद्धा भरपूर असे टिप्स आमच्या थ्रू पोहोचतील आणि तुमच्या थ्रू आम्हाला सुद्धा.
तर नक्कीच म्हणजे जे जे टॉपिक डेली दिले जातील व्हिडिओच्या शेवटी आम्ही टॉपिक देऊ, आजचा टॉपिक असा असा असणार आहे आणि त्या टॉपिकबद्दल तुम्हाला जे अनुभव आलेले आहेत त्या गोष्टीबद्दल ते तुम्ही नक्की शेअर करा आणि दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये आम्ही ते नक्कीच बाकीच्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. कारण काहींना म्हणजे कमेंट्स तर बऱ्यापैकी सगळेच जण वाचतात, पण ज्यांना नाही म्हणजे ज्यांना नाही वाचायला पॉसिबल होत तर त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे आपण ओरली व्हिडिओ मार्फत सगळ्या लोकांपर्यंत किंवा सगळ्या पब्लिक समोर आपण हे संदेश किंवा नॉलेज देण्याचा प्रयत्न करू.
पॉसिबल. आणि शिवाय ID mention करून किंवा आयडीचं नाव घेतलं जाईल त्या व्हिडिओमध्ये, जी पण ते ताई दादांची जी पण ID आहे त्यांचं बरोबर व्यवस्थित असं नाव घेऊन सांगितलं जाईल की ह्यांनी ह्यांनी हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, तर तुम्ही ट्राय करू शकता.
हो
आणि घरगुती काही जे आहेत ना रामबाण इलाज, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे अजून सुद्धा. म्हणजे हे जे मेडिसिन वगैरे आपण खातो, आता जसं की मी रुद्राचा पोटदुखीचा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मेथी दाण्याने त्याचं म्हणजे लहान मुलांची पोटदुखी म्हणजे वैयक्तिक माझ्या मुलाची तर राहते. तर बऱ्याच ताई म्हटल्या की हो ताई खूप इफेक्टिव्ह आहे, आम्ही केलं की खूप छान आहे. आणि आणखी बऱ्याच ताईंनी वेगवेगळे नुकसे किंवा वेगवेगळे उपाय सांगितले तर जे काही आम्हाला माहीत नव्हते, तर तेच एकमेकांना माहिती या आपल्या जो आपण आता मोहीम राबवत आहे, आमच्या मोहीम म्हणा किंवा आमचे व्हिडिओ म्हणा, त्या थ्रू सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहेत.
हा, पण मात्र हे एक पाहिजे की अनुभवाचे बोल पाहिजे, ज्या गोष्टीबद्दल ज्यांना कॉन्फिडन्स आहे की हे झालंय ह्या गोष्टीने तेच शेअर करायचंय फक्त.
हा, कोणत्या कोणत्या ताई किंवा दादा ज्यांना इंटरेस्ट आहे या सगळ्या आमच्या सिरीजमध्ये किंवा मग जे आपण मोहीम राबवणार आहोत त्याच्यामध्ये आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये, तर नक्कीच पटपट अशा कॉमेंट्स करून सांगा आम्हाला, जेणेकरून आम्हालाही समजेल की किती लोकांना इंटरेस्ट आहे हे सगळं करण्यात. तर सपोज आता तुम्ही म्हणणार की हे तर परमनंट नाही आहे, तर वेट लॉसची आपण 1 महिना सिरीज करणार आहोत आणि बरीचशी लोक आपल्या बरोबर जर जुडली, कुणाचं नाही झालं तर आपण ती पुढे सुद्धा कंटिन्यू करू शकतो. पण आहे की तुम्ही किती प्रतिसाद देताय त्यावरती आपण ठरवूयात की 1 महिना करायची की 2 महिने की 3 महिने. हे झालं वेट लॉसचं. तर वेट लॉस जशी की सिरीज आपली संपल तर दुसरी सिरीज आपली सरप्राईज राहणार आहे. आणि दुसऱ्या सिरीजबद्दल ज्या काही कुणी ताई इंटरेस्टेड असतील काही टॉपिकबद्दल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता की ताई ताई ह्या टॉपिकवर तुम्ही सिरीज सुरू करा. तर आम्ही नक्कीच म्हणजे तुमच्या कमेंट्सला मान देऊन नक्कीच ती सिरीज सुद्धा म्हणजे चालवण्याचा प्रयत्न करू, आमच्या व्हिडिओ जरा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
हो, आणि काय होतं ना की व्हिडिओ तर सगळेच बघतात युट्यूबला, तर आपलं काय म्हणतात ना टाइमपास म्हणून आपण सगळं काही बघत असतो, पण एक टाइमपास मार्फत सुद्धा आपल्याला काहीतरी शिकायला भेटणं हे खूप महत्वाचं आहे, गरजेचं आहे. म्हणूनच याच्यावरच आम्ही दोघींचं बोलणं झालं आणि म्हटलं की असं काहीतरी करूयात की जेणेकरून आपण सगळे काहीतरी शिकलं पाहिजे सगळ्यांनी.
तर म्हणूनच ही सिरीज आपण चालू करणार आहोत.
तर कसं वाटलं तुम्हाला हे आमचं दोघींचं डिसिजन? आम्ही खूप असं घंटा 2 घंटे दोघींनी बसून डिस्कशन केलंय आणि टॉपिक सिलेक्ट केले की सध्या काय गरज आहे, कुठल्या टॉपिकची आपल्या मैत्रिणींना किंवा आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला गरज आहे. आणि तुमच्या ज्या डेली कमेंट्स येतात त्यावरूनच आम्ही सगळं असं हे पाहून सगळं सगळ्यांच्या कमेंट्स पाहून आम्ही ठरवलं की हे सध्या टॉपिक घेऊयात आपण आणि पुढचे पाहूयात की तुमचा कसा प्रतिसाद मिळतोय. तुमच्या प्रतिसादावर डिपेंड आहे पूर्ण की पुढं आपल्याला कुठली सिरीज सुरू करायची आहे आपल्या डेलीच्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच तुम्हाला आमची ही आयडिया आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि कसं वाटलं तुम्हाला हे सरप्राईज आणि आमचा हा प्लॅन ते नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि तुमच्याकडे काही अजून युनिक आयडिया असतील तर त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्या सुद्धा आपण नक्कीच यामध्ये सुरू करण्याचा प्रयत्न करू. तर खूप सारं चॅनलला प्रेम देताय, खूप साऱ्या छान छान अशा कमेंट्स करताय, तर त्या कमेंट्स पाहून आणि सपोर्ट पाहून आम्ही दोघीही उत्सुक झालो. तर आपल्या सगळ्या ताई, दादा, काकू आणि काकांना विनंती आहे आमच्या दोघींतर्फेही की जो आपला आजचा व्हिडिओ आहे तो तुम्ही तुमच्या फॅमिली सर्कलमध्ये किंवा तुमच्या सराउंडिंगमध्ये नक्कीच शेअर करा, जेणेकरून ज्यांना पण गरज असेल वेट लॉसची म्हणा किंवा आपण जे क्विज कॉम्पिटिशन घेणार आहे त्याच्यामध्ये भरपूर असे नॉलेजेबल टिप्स राहणार आहेत ते, आणि डेली आपल्या आजारावर जे रामबाण उपाय जे आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे तीच आपल्याशी शेअर करणार आहे. तर हे सगळं नॉलेज तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करू शकता आमच्या व्हिडिओ थ्रू,
जे की ज्यांना जरूरत आहे त्यांना नक्कीच शेअर करा,
जेणेकरून सगळ्यांचाच फायदा होईल. आणि जसं काहीतरी आपण आपल्या सबस्क्रायबर फॅमिली बरोबर करूया, जेणेकरून तुमचंही नॉलेज वाढेल आणि आम्हालाही काहीतरी महत्त्वाच्या टिप्स मिळून आमचंही नॉलेज वाढेल.
आणि आम्हाला रोज काम करण्याचा जास्तीत जास्त उत्साह मिळेल.
तर आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला आणखी इंटरेस्ट येईल, आणखी प्रोत्साहन मिळेल नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायला.
चला तर मग भेटूया उद्याच्या वेट लॉसच्या व्हिडिओमध्ये, जो की पहिला दिवस असणार आहे.
वेट लॉसचा सुद्धा आणि आपले क्विज कॉम्पिटिशन सुद्धा आणि डेली जे आपण नुकसे पाहणार आहोत ते सुद्धा, म्हणजे ज्या टिप्स. तर I hope तुम्ही उद्याच्या व्हिडिओला इंटरेस्टेड असाल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Bye bye.